नमस्कार मित्रमैत्रिणींनो, welcome to Book Hunger channel. आजकालच्या या धकाधकीच्या आणि धावपळीच्या काळात बऱ्याच जणांना आपली वाचनाची आवड बाजूला ठेवावी लागते आणि म्हणूनच मी पुस्तकप्रेमींसाठी घेऊन आली आहे Audiobooks आणि तेही फ्रीमध्ये. चला तर मग ऐकूयात. पुस्तकाचे नाव शूद्र पूर्वी कोण होते, प्रकरण सहावे, शूद्र आणि दास, पॉईंट एकचा उर्वरित भाग ऐकूयात पुढीलप्रमाणे. शूद्र लोक म्हणजे दास व दस्यू हे लोक होत असे म्हणणारे लोक आपल्या मतांना पुष्टी मिळवण्यासाठी शूद्र या शब्दाची व्युत्पत्ती स्पष्ट करून पुढे मांडतात. त्यांचे असे म्हणणे आहे की शूद्र हा शब्द शुक्र म्हणजे दुःख आणि द्रु म्हणजे व्याकुळ होणे या शब्दापासून झाला आहे. शूद्र या शब्दाचा अर्थ दुःखाने व्याकुळ झालेला असा होतो. शूद्र या शब्दाची अशा प्रकारे जे उत्पत्ती लावतात ते आपल्या मताला पोषक म्हणून वेदांत सूत्रात जनश्रुतीसंबंधी सांगितलेल्या कथेचा आधार घेतात. ही कथा अशी आहे की हंस पक्षी आपणासंबंधी अत्यंत तिरस्कारपूर्वक बोलत आहेत हे ऐकून जनश्रुती दुःखाने व्याकुळ झाला. विष्णुपुराणात तशाच प्रकारची व्युत्पत्ती दिलेली आहे. वर उल्लेखलेली विधाने कितपत समर्थनीय आहेत? शूद्र हा शब्द विशेष नाम म्हणून समजला जात नाही, तर तो दुसऱ्या धातूपासून बनलेला शब्द आहे असे समजणे म्हणजे भाषेचे दारिद्र्य कबूल करणे होय. आपल्या मनाला पोषक अशा शब्दाच्या खोट्या व्युत्पत्त्या तयार करणे ही एक मोठी कला आहे आणि या कलेत ब्राह्मण ग्रंथकारांचा जगात कोणीही हात धरू शकणार नाही. संस्कृत भाषेत असा एकही शब्द मिळणार नाही की ज्याबद्दल ब्राह्मण ग्रंथकार व्युत्पत्ती तयार करून ठेवणार नाहीत. उपनिषद या शब्दांच्या व्युत्पत्त्या निरनिराळ्या ब्राह्मण ग्रंथकारांनी निरनिराळ्या सांगितल्या आहेत. यासंबंधी प्रोफेसर मॅक्स मुलर यांनी खालीलप्रमाणे विचार प्रदर्शित केले आहेत. ब्राह्मण ग्रंथकारांनी या बाबतीतील स्पष्टीकरणे जाणून बुजून इतकी उलटीपलटी मांडली आहेत की त्यांच्यातील एकमत कोणत्या स्पष्टीकरणाबद्दल आहे हे समजून घेणे कठीण झाले आहे. या बाबतीत आपण ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की अर्धवट शिकलेल्या लोकांची प्रवृत्ती अशी असते की ज्या शब्दाचा अर्थ प्रचारात जास्त आहे त्या अर्थाला जुळणारी त्या शब्दाची व्युत्पत्ती ते धुंडून काढतात व मान्य करतात. अशा प्रकारे तयार केलेल्या व्युत्पत्त्या आरण्य ग्रंथात भरपूर आढळून येतात. व्युत्पत्ती याचा जो खरा अर्थ आपण समजतो त्या खऱ्या अर्थाने आरण्यकालातील व्युत्पत्त्या लावलेल्या आपणाला आढळत नाहीत. त्या व्युत्पत्त्या म्हणजे शब्दांची ओढाताण करून विशिष्ट अर्थाने जुळणारे त्यांचे अर्थ लावणे अशा रीतीने तयार केले आहेत. वेदांत सूत्र आणि वायुपुराण, विष्णुपुराण यामध्ये शूद्र शब्दाची व्युत्पत्ती सांगण्याचा जो प्रयत्न केला आहे तोही प्रोफेसर मॅक्स मुलर यांनी सांगितलेल्या तऱ्हेचा आहे. शूद्र हा धातुसाधित आहे व त्याचा अर्थ दुःखाने व्याकुळ झालेले लोक असा होतो. असा जो अर्थ सांगण्याचा या ग्रंथांनी प्रयत्न केला आहे तो बालिश व निरर्थक आहे, तो त्याज्य आहे.
ब्राह्मण ग्रंथकार म्हणतात की शूद्र शब्द धातुसाधित आहे. याच्या उलट असे म्हणता येईल की शूद्र हा धातुसाधित शब्द नाही, तर तो स्वतंत्र शब्द आहे आणि तो शब्द एका जमातीचे किंवा टोळीचे विशेष नाम म्हणून वापरलेला आहे. याला आपणाजवळ प्रत्यक्ष पुरावा आहे. सिकंदरने हिंदुस्थानावर स्वारी केली, तिचा इतिहास इतिहासकारांनी लिहिला आहे. त्या स्वारीच्या वेळी हिंदुस्थानात स्वतंत्र व स्वायत्त अशी लोकसत्ताक राज्य अस्तित्वात होती व त्या राज्यांनी सिकंदराला टक्कर दिली असे इतिहासकारांनी लिहिले आहे. ही लोकसत्ताक राज्ये निरनिराळ्या टोळ्यांची मिळून झाली होती व प्रत्येक टोळीला वेगवेगळे नाव होते. अशा लोकसत्ताक राज्यातील टोळीपैकी सोदरी या नावाने संबोधली जाणारी एक टोळी होती. ती महत्त्वाची टोळी होती. सिकंदराबरोबर ज्या टोळींनी युद्ध केले त्यापैकी सोदरी एक टोळी होती. इतर टोळीप्रमाणे याही टोळीचा पाडाव सिकंदरने केला होता. सोदरी लोक म्हणजेच पूर्वीचे शूद्र असा लॅसेनचा ग्रंथकाराने आपला अभिप्राय व्यक्त केला आहे. पतंजलीने महाभाष्याच्या एक दोन तीन या श्लोकात शूद्राचा उल्लेख केला आहे. शूद्र व अभर हे एकच लोक होते असे पतंजलीने आपले मत व्यक्त केले आहे. महाभारतातील सभापर्वाच्या बत्तीसव्या अध्यायात शूद्र लोकांच्या प्रजासत्ताक राज्यासंबंधी उल्लेख आढळतो. विष्णुपुराण, मार्कंडेय पुराण आणि ब्रह्मपुराण यात असे म्हटले आहे की शूद्रांची टोळी ही अनेक टोळ्यांपैकी एक स्वतंत्र टोळी आहे आणि विंध्य पर्वताच्या उत्तरेकडील प्रदेशात ती टोळी राहत असे.
काय मग मंडळी, आवडला का व्हिडिओ? आवडला असेल तर Book Hunger चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तुमचे हे प्रेम असेच राहू द्या. धन्यवाद.